नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः मी दिव्यांग मंत्रालय, दिव्यांग आयुक्त आणि दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष आपले दैवत आमदार बच्चुभाऊ कडू यांचं अभिनंदन करेन की यांनी खूप चांगला निर्णय घेतला आहे. निर्णय कोणता घेतला आहे? तर निर्णय हा घेतला आहे की जे सरकारी कर्मचारी आहेत आणि जे बोगस दिव्यांग आहेत तर त्यांच्यावरती योग्य ती चौकशी करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी आदेश दिले गेलेले आहेत संबंधित अधिकाऱ्यांना. त्याच्यासाठी मी या तिघांचंही अभिनंदन करेन. म्हणजे जवळजवळ साडेतीनशे ते चारशे नावं काढली गेलेली आहेत, यादी निघालेली आहे आणि त्या यादीप्रमाणे त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल. ज्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असेल किंवा बोगस कागदपत्र काढून काढून ते सेवेमध्ये किंवा ती नोकरी किंवा ती जागा हासिल केलेली आहे आणि ती हा जागा फक्त हासिल केली नाही तर एका खऱ्या दिव्यांगावर अन्याय करून ते स्वतः सेवा बजावतात. त्याच्यामुळे त्यांच्यावरती चौकशी लावून त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी कलेक्टर असतील किंवा संबंधित अधिकारी असतील त्यांना सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये दोन चार I S अधिकाऱ्यां असण्याचा समावेश असण्याची संभावना आहे किंवा मग तहसीलदार असतील, तलाटे असतील, ग्रामसेवक असतील, असे असंख्य नकली पद पदावर असणारे लोक असण्याची संभावना आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती ही कारवाई होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी एक अभिनंदन करेन की खूप चांगला निर्णय घेतला आहे आणि त्याच्यासोबतच सगळ्या दिव्यांगांनाही आनंदाची बातमी आहे. कारण जे कोणी प्रयत्न करत होते कलेक्टर बनण्यासाठी म्हणा किंवा तलाठी बनण्यासाठी, तहसीलदार बनण्यासाठी, ग्रामसेवक बनण्यासाठी, तर त्यांना आता संधी आहे की तुमची जागा त्यांनी खाल्ली होती तर ती जागा आता रिकामी होणार आहे आणि त्या जागेवरती परत एकदा खरा दिव्यांग बसण्याची शक्यताही वाढलेली आहे. त्याच्यामुळे मी अभिनंदन करेन सगळ्यांचंच. दिव हा विजय खरा दिव्यांगांचा विजय आहे, कारण आपला नकली पराभव करून ते नकली दिव्यांग तिथे जाऊन बसले होते आणि आपल्याला आपण पास होऊन देखील, आपण कष्ट करून देखील, आपले ख आपण म्हणजे खरे दिव्यांग कष्ट करून देखील सुद्धा आपल्याला त्या जागेपासून वंचित राहावं लागलं होतं. तर आता असं नाही होणार आहे, तर नकली आहेत त्यांच्यावरती कारवाई होणारच आहे. आणि हे पूजा खेडकरचं केस झाल्यानंतरच हे सिद्ध झालं. त्याच्यामुळे मी पूजा खेडकरचं सुद्धा आभे आभार मानेन की तू तुम्ही असं हे केल्यामुळे आता हे ज्या बाकीचे जे कोणी करत होते तुमच्यासारख्या प्रवृत्ती, नकली प्रवृत्तींचा आता नाश होणार आहे आणि असलीला खरं किंमत येणार आहे. त्याच्यामुळे मी अजून एक बच्चूभाऊंना विनंती करू इच्छितो, बच्चूभाऊ असतील किंवा दिव्यांग आयुक्त असतील यांना एक विनंती करू इच्छितो की जसं तुम्ही सरकारी कर्मचारी जे नकली आहेत, नकली दिव्यांग आहेत त्यांच्यावरती कारवाई करताय, तसंच जे कोणी नकली दिव्यांग आहेत त्यांच्यावरतीही कारवाई केली पाहिजे. म्हणजे नकली दिव्यांग सर्टिफिकेट काढून किंवा नकली दिव्यांग सर्टिफिकेट काढून म्हणा, U D I D card काढून ते अगदी गावातल्या पाच टक्के निधी घेण्यापासून ते अर्धी घरपट्टी घेण्यापासून ते पेन्शन घेण्यापासून ते छोट्या मोठ्या योजना घेण्यापर्यंत कारभार करत आहेत. त्याच्यामुळे मी मन विनंती करेन की तुम्ही याच्यावरती ही कारवाई लवकरात लवकर करावी. कारण काय होतंय, आता समजा एक एका गावात एक वीसभर नक दिव्यांग आहेत, असली दिव्यांग आहेत आणि त्याच्यात एक दोन पाच नकली दिव्यांग असतील तर ते किती त्या असली दिव्यांगांना त्रासदायक आहे. कारण गावाच्या ग्रामपंचायतीच्या एरियामध्ये पाच टक्के निधी घेणं असेल, पाच टक्के निधीमध्ये सुद्धा ते नकली दिव्यांग दोन पाच असतील ते वाटणी घेत आहेत त्या वीस दिव्यांगांच्या मध्ये. परत घरपट्टीमध्ये असेल म्हणा किंवा जे काही गाळे निघतात ग्रामपंचायतीच्या का कधी ना कधी गाळे निघतात तर त्यामध्ये ते पुढं पुढं असतं त्यांचंच, त्यांनाच आरक्षण दिलं जातं. परत जागा मिळते त्याच्यामध्ये म्हणा किंवा झेरॉक्स मशीन असतात, एक्सेसरीज असतात, या सगळ्या सारख्या गोष्टीमध्ये सुद्धा ते वाटणी घ्यायला येतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये वरही कारवाई करावी. कारण मला व्हिडिओमध्ये कमेंट येतात की आमच्या गावात इतके दिव्यांग नकली आहेत किंवा इतके दिव्यांग नकली आहेत वगैरे असं, तर मी त्यांनाही विनंती करेन, ते मला सारखं विचारत असतात की कमेंट बॉक्समध्ये की या यांच्यावरती यांची तक्रार कुठे करायची, तर मी विनंती करेन की तुम्ही नायक तहसीलदार असतील किंवा तहसीलदार असतील यांच्याकडे तुम्ही लेखी स्वरूपात जर तक्रार केली नावासकट, तुम्हाला त्या व्यक्तीचं पूर्ण नाव माहीत पाहिजे, त्यांचा गाव माहीत पाहिजे, त्या नाव गावासकट तुम्ही जर तक्रार केली तर त्याच्यावरती कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे मी बच्चूभाऊंनाही सांगे म्हणजे विनंती करेन की तुम्ही त तहसीलदार असतील किंवा नायक तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील यांना त्याबद्दलही आदेश द्या की एखादी कोणी जरी एखादा खरा दिव्यांग व्यक्ती जर त्याच्या गावामधील किंवा त्याच्या तालुक्यामधील जर तक्रार घेऊन येत असेल तर त्याच्याकडे लक्ष द्यावं, त्याला दुर्लक्षित करू नये. ही विनंती मी बच्चूभाऊंना किंवा दिव्यांग आयुक्तांनाही करेन की त्यांनी तसे आदेश सगळ्यांना द्यावेत की नकली दिव्यांग प्रत्येक गावामध्ये कमीत कमी दोन पाच तरी असतातच, तर त्यांच्यावरती ही कारवाई व्हावी लवकरात लवकर, जेणेकरून आपण जर तळातूनच सुरुवात केलो तर वरपर्यंतचा जो काही हा घाण साचलेला आहे, ही घाण साचलेली आहे तर ती घाण लवकरात लवकर निघून जाईल. त्याच्यामुळे मी नम्रतेची विनंती करेन की याच्यावरती ही कारवाई लवकरात लवकर व्हावी. आणि तुमच्या गावामध्ये सुद्धा कोणी असेल नकली दिव्यांग वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्येही सांगा आणि तहसीलदारांच्याकडे लेखी तक्रार करा त्याची. जर तुमच्याकडे त्याचा प्रूफ असेल, त्याचं त्याचं काही प्रूफ मिळते का बघा, त्याचं प्रूफ जोडा किंवा त्याचं नाव सांगून जर तुम्ही तिथं पूर्ण नाव सांगून जर तिथं तहसीलदारापर्यंत जर तुम्हाला जायला जमत नसेल तर तुमच्या ग्रामसेवकाकडे, तलाट्याकडे सुद्धा तक्रार तुम्ही करू शकता आणि त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी तुम्ही त्यांच्यावरती प्रेशर आणू शकता. लेखी तक्रार द्यायची, त्याची पोच घ्यायची, याच्यावरनं आपण पुढे जाऊ शकतो. म्हणजे समजा आता ग्रामसेवकाकडे तुम्ही तक्रार दिलाय, त्याची पोच घेतलाय, जर त्यानं कारवाई त्या व्यक्तीवरती केली नाही, त्याची चौकशी केली नाही, तर तुम्ही नायक तहसीलदाराकडे किंवा तहसीलदाराकडे हा अर्ज, तो जो अर्ज दिलेला असतो तो अर्ज घेऊन जाऊन तुम्ही तिथं ते सांगू शकता की मी गावामध्ये केली होती तक्रार, पण ती तक्रारीची दाद घेतली नाही, त्याच्यामुळे आता तुमच्या तुमच्याकडून आशा आहे तुम्ही तरी याच्यावरती कारवाई करा असं सांगता येतं. त्याच्यामुळे ही हेही गोष्ट आपण करू शकतो. आपण जागृत दिव्यांग आहोत. आपण जर खरे दिव्यांग असू तर नकली दिव्यांग सपो म्हणजे नकली दिव्यांग आपला आपल्यातून घाण काढण्याची जबाबदारी ही आपलीच आहे. जशी बच्चूभाऊंची किंवा दिव्यांग आयुक्तांची आहे तशीच आपलीही आहे. त्याच्यामुळे आपण ही जागृत बना. सगळ्यांना मी नम्रतेची विनंती करेन की आपण ही जागृत जागृत बना आणि या नकली दिव्यांगांच्यावरती कारवाई करण्यासाठी मदत करा. आणि परत एकदा आभार मानेन बच्चूभाऊंचं की सरकारी कर्मचारी जे नकली दिव्यांग आहेत त्यांच्यावरती कारवाई करतायत, लवकरात लवकर करा आणि बाकीच्या दिव्यांगांवरही कारवाई लवकर म्हणजे नकली दिव्यांगांच्यावरती कारवाई ही करा. हे करून सांगून थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.